पालकमंत्र्यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी नवले यांना झापले. एसटी तसेच क्रीडा अधिकारी हिटलिस्टवर.
या बातमीचे प्रायोजक राजमुद्रा रेसिडेन्सी, 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, CNS hospital समोर, Solapur.
सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी जिल्हा नियोजन समितीची पहिली बैठक आज नियोजन सभागृहात घेतली. या बैठकीला त्यांनी आमदार तसेच अधिकाऱ्यांना सक्त सूचना दिल्या. आमदार समाधान आवताडे यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांच्या विरोधात तक्रार केल्यानंतर पालकमंत्री गोरे यांनी नवलेंना झापले. नवले टक्केवारी घेऊन निधी मंजूर करतात, डॉक्टरांची भरती करण्यासाठी त्यांनी एक एक लाख रुपये घेतले आहेत असा आरोप आमदार आवताडे यांनी केला. आमच्या परस्पर ते निधी मंजूर करतात आणि तुमचा काही संबंध नाही असे म्हणतात. यावरूनच पालकमंत्री गोरे यांनी नवले यांना चांगलेच झापले. एसटीचे विभाग नियंत्रक गोंजारी हे बैठकीला गैरहजर होते, त्यामुळे त्यांना नोटीस काढण्याच्या सूचना दिल्या. पोलीस आणि प्रशासनाच्या सहकार्याशिवाय वाळू तस्करी होत नाही, यापुढे कडक कारवाई केल्या जातील असेही ते म्हणाले. जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांच्याही कामाबद्दल त्यांनाही नोटिसा काढण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
काही विभाग आहेत, काही अधिकारी आहेत, आपण सगळेजण तिथं होता, ते आपण बघितलं की त्यांच्या कामाच्या संदर्भात खूप कंप्लेंट्स आहेत. त्याही विषयात संदर्भात आम्ही गंभीर दखल घेतलेली आहे आणि त्या विभागाच्या संदर्भात खास करून क्रीडा खात्याचा विषय होता, त्या संदर्भातल्या कंप्लेंट्स आपण बघितलेल्या आहेत आणि खास करून आरोग्य खात्याच्या कंप्लेंट्स आहेत, त्याच्यामध्ये काही गंभीर गोष्टी आहेत की प्लॅनिंग कमिटीनं मान्यता न दिलेल्या कामांना मंजुऱ्या देणं हा तसा सिरियस विषय आहे. हाही विषय आम्ही सिरियस घेतलेला आहे. त्या संदर्भात माहिती घेऊन कलेक्टर महोदयांना तशा आपल्या सूचनाही आम्ही दिलेल्या आहेत की याची तातडीने माहिती घेऊन जर चुकीचं झालं असेल तर त्याच्यावर 100% कारवाई आपण करू. आणि हे सगळं होत असताना वाळूच्या बाबतीतला जो विषय आहे तो काही लोकप्रतिनिधींनी मांडला आणि माझी ठाम भूमिका आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये बेकायदेशीर वाळूच्या संदर्भातली भूमिका सहन केली जाणार नाही. संबंधित अधिकाऱ्यांच्या संमतीशिवाय हा वाळू उपसा होत नाही. स्थानिक प्रशासन सोबत असल्याशिवाय, स्थानिक यंत्रणा सोबत असल्याशिवाय या वाळू उपसा होत नाही. त्यामुळं हे प्रकरण खूप गंभीर आहे आणि या संदर्भात तातडीनं कारवाई केली पाहिजे अशी माझी भूमिका आणि काही लोकप्रतिनिधींची आमच्या भूमिका आहे, ती भूमिका आम्ही मांडलेली आहे. आणि जर याच्यामध्ये कुणीही कारवाई करायला टाळाटाळ केली तर मी या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून कुठल्याही परिस्थितीत ते सहन करणार नाही आणि त्यांच्यावर कारवाई केली जाईल. याच्याबद्दल निश्चिंत आपण सगळ्यांनी आहोत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, 6 एअरबॅग आणि 6 रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज 25.2 किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त 6,49,000 पासून सुरू होते. यासोबत LED rear lamps, USB चार्जरसह rear AC vent, wireless mobile charging, नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.